इलेक्ट्रिक बसमध्ये आता बस सुंदरी, नितीन गडकरी यांची नवी घोषणा. शुभवार्ता, किरण घायदार. आता ज्या नागरिकांना विमानामधून प्रवास करणं शक्य होत नाही, त्यांच्यासाठी ही बस खूप फायदेशीर ठरणार आहे. या बसमध्ये पण तेवढेच सुविधा उपलब्ध आहेत. चहा, पाणी, नाश्ता. तसेच जसे एअर होस्टेस आहेत, तसेच या बससाठी होस्टेस बस सुंदरी असणार आहेत. विशेष म्हणजे या बससाठी डिझेलच्या बसपेक्षा तिकीट कमी असणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना बसमधून प्रवास करणं शक्य होईल. नितीन गडकरी यांनी नवीन प्रोजेक्टबद्दल माहिती दिली. इलेक्ट्रिकच्या बसमध्ये काही अडचण नाही. गडकरी यांनी माहिती देताना सांगितलं की, मी आता नवीन प्रोजेक्ट करतोय. या नवीन प्रोजेक्टमध्ये टाटा कंपनीचे मी झेकोस्लोव्हाकिया येथे स्कॉडा कंपनीसोबत जॉईंट व्हेंचर करून दिले आहे. या प्रोजेक्टमध्ये देशात इलेक्ट्रिक बस चालू केल्या जाणार आहेत. या बसमध्ये विमानसेवेप्रमाणे बस सुंदरी असणार आहेत, अशी माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुण्यातील एक कार्यक्रमात दिली. इलेक्ट्रॉनिक बसमध्ये सुविधा. इलेक्ट्रॉनिक बस ही अठरा ते चाळीस मीटर आहे. ही बस ज्यावेळेस बस स्टॉपवर थांबेल, त्यावेळेस इलेक्ट्रिक बस अर्धा मिनिटामध्ये चाळीस किलोमीटर चार्जिंग करेल. त्यामुळे कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तसेच या बसमध्ये एक्झिक्युटिव्ह क्लास पण आहे. लॅपटॉप पण या बसमध्ये असेल. विशेष म्हणजे या बससाठी होस्टेस हे जसे एअर होस्टेस आहेत, तसे हे बस सुंदरी असणार आहेत. या बसमधून प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या बसमध्ये चहा, पाणी, नाश्ता बसमधून प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी मिळेल. विशेष म्हणजे या बसचं तिकीट डिझेलच्या बसपेक्षा तीस टक्के कमी असणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसाठी ही बस खूप फायदेशीर ठरणार आहे, अशी माहिती गडकरी यांनी दिली. बस सुंदरी बसची पहिली सुरुवात कोठे होणार? या बसची पहिली सुरुवात नागपूर येथे होणार आहे. म्हणजे हा इलेक्ट्रिक बसचा पहिला प्रोजेक्ट नागपूरला सुरू होणार असून त्यानंतर या इलेक्ट्रिक बसचा प्रोजेक्ट पुण्यामधील रिंग रोडवर हा प्रोजेक्ट सुरू करण्यात येईल. एका भविष्यकाळामध्ये या इलेक्ट्रिक बसमुळे प्रदूषणमुक्त बनण्यासाठी इथेनॉलचा वापर करणाऱ्या या वाहतुकीची सेवा सुरू करण्याबाबत नितीन गडकरी यांनी मार्गदर्शन केलं.